तुम्ही गायब नावाच्या मूवीबद्दल ऐकलंय काय? दोन हजार चारमध्ये रिलीज झालेल्या या मूवीची आठवण आली की मला एका पॉलिटिशियनची प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर दिसते. काळजी करू नका, मी मूवीचा रिव्ह्यू देणार नाहीये, मूवी प्रमोट करणार नाहीये, पण तो पॉलिटिशियन कोण आहे आणि त्याची आठवण काय येते याच्याबद्दल थोडीशी चर्चा करू. ते पॉलिटिशियन म्हणजे राहुल गांधी आहेत, जे देशाचे एल ओ पी आहेत, म्हणजेच लीडर ऑफ ऑपोजिशन. आणि त्यांची आठवण येण्याचे कारण म्हणजे जे मोठमोठे कार्यक्रम असतात, कॉन्स्टिट्युशनल कार्यक्रम असतात, तिथून राहुल गांधी ॲबसेंट असतात. आपल्याला माहिती आहे की आता जस्ट जस्टिस सूर्यकांत हे आपल्या देशाचे नवीन चीफ जस्टिस झाले आणि यांच्या इंडक्शन सेरीमध्ये राहुल गांधी ॲबसेंट होते, ते आलेच नाहीत. याच्या आधी ते इंडिपेंडन्स डेला आले नव्हते, रिपब्लिक डेला आले नव्हते, परत जे व्हाईस प्रेसिडेंट आहेत त्यांच्या देखील इंडक्शन सेरेमनीला ते आले नव्हते. यातून एक क्लिअर मेसेज जातो की राहुल गांधी हे सिरियस नाही आहेत, ते एक सिरियस फुल टाइम पॉलिटिशियन नाही आहेत. असंच काहीतरी भाजप त्यांना प्रोजेक्ट करायचा प्रयत्न करते आणि राहुल गांधी कुठेतरी त्या भाजपला ह्याच्यात मदत करतायत. हे पूर्णपणे चुकीचं आहे, असं झालं नाही पाहिजे. असं झाल्यास लोक राहुल गांधींना सिरियसली घेणार नाहीत आणि त्याच्यामुळे काँग्रेसची जी दुर्गती सुरू आहे ती अजून होईल, अजून काँग्रेसला त्याचं नुकसान होईल. आपल्याला माहिती आहे की काँग्रेस राहुल गांधींना प्राईम मिनिस्टर फेस म्हणून प्रोजेक्ट करते, म्हणजे थोडक्यात ते अमित शहा आणि मोदींचे डिरेक्ट कॉम्पिटिटर आहेत आणि लोक त्यांच्याबद्दल आता चांगलं बोलतात. थोडंफार Vote choriच्या मुद्द्यामुळे लोक त्यांना सिरियसली घ्यावे घ्यायला लागलेत. पण या सगळ्यात राहुल गांधी हे जे ॲबसेंट राहतात आणि ते कुठे गा बाहेर जातात, परदेशात जातात, मला माहीत नाही, कुणालाच माहीत नसतं. त्याच्यातून अशी इमेज तयार होती की राहुल गांधी सिरियस नाही आहेत. आता राहुल गांधी जर फक्त मेंबर ऑफ पार्लमेंट असते, म्हणजे खासदार असते आणि ते कुठे गेले असते तर त्याच्याबद्दल तुम्हाला मला काही वाटण्याची गरज नव्हती. त्यांचं वैयक्तिक जीवन आहे, ते काही करू शकतात. पण ते फक्त एम पी नाही आहेत, ते फक्त खासदार नाही आहेत, ते लीडर ऑफ ऑपोजिशन आहेत. म्हणजे पूर्ण जे विपक्ष आहे, ऑपोजिशन आहे, त्यांना ते रिप्रेझेंट करतात, त्यांचं नेतृत्व करतात. आणि असा माणूस जो पूर्ण विपक्षचा नेतृत्व करतो तो जर गायब असेल तर आपण काय समजायचं, त्यांना कसं आपण हे इंटरप्रिट करायचं? त्यामुळे राहुल गांधींनी ही गोष्ट सिरियसली घेतली पाहिजे, अशी सध्याची काळाची गरज आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.